हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे मी सकाळचं थोडं रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. म्हणजे मुली वगैरे स्कूलमध्ये गेलेल्या आहेत, मिस्टरसुद्धा कामावर गेलेले आहेत. त्याच्यानंतरचं जे काही घरातलं आवरायचं असतं तर ते मी थोडंसं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर कशा पद्धतीने मी माझी कामं आहेत सकाळची तर ती आवरून घेते. तर त्यांना नाही म्हटलं तरी 9 वाजेपर्यंत तरी जातातच ते, 8, 8:30, 9 वाजेपर्यंत. मग तिथून पुढे गेल्यानंतर मग माझा थोडा नाश्ता वगैरे इकडे तिकडे करत मग माझे 9:30, 10 वाजेपर्यंत थोडं मोबाईल वगैरे बघत, थोडं यूट्यूबचं थोडंसं इकडे तिकडे बघत थोडा वेळ होतो. आणि जर मोबाईल नाही घेतला ना तर मग पटपट सगळी कामं होतात. पण जरा मोबाईल जरी हातात जरा जरी घेतला की झालं, वेळ कसा निघून जातो ते सुद्धा समजत नाही. कारण मोबाईलवर एकदा आपण शॉर्ट्स वगैरे बघायला लागलो किंवा इंस्टाग्राम वगैरे तर ते कंटिन्यू कधी अर्धाचा एक तास आणि कधी 15चे अर्धा तास, 15 मिनटाचे अर्धा तास होऊन जातात, कळतसुद्धा नाही. तर इकडं सगळं माझा नाश्ता वगैरे सगळं आवरून झालेला आहे. तर इकडे जो बिछाना आहे तो सुद्धा मी काढून ठेवलेला फक्त स्टूलवर, तर तो आतमध्ये ठेवायचा होता. तर आता आज आहेत ते बेडशीट, उशीची कवर वगैरे सगळे धुवायची होती, म्हणून सगळे बेडशीट्स वगैरे काढल्या होत्या. नंतर उशीचे लोडचे कवर वगैरे, आणि इकडे दुसरी बेडशीट आहे ती मी टाकून घेत आहे. त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून नंतर किचन वगैरे स्वच्छ करून असं ह्याच्यातच वेळ कधी 11:30 वाजता तर समजतच नाही, कारण 11:30 वाजता तरी मुलींना आणायला जावं लागतं. तर कधी खूप काम असेल किंवा वेळ होत असेल तर कधी मग बहीण जाते तर ती घेऊन येते, नाहीतर मग आम्ही दोघी जातो कधी कधी. तर इकडे बेडशीट वगैरे काढलेले आहेत, उशीचे कवर, नंतर लोडचे कवरसुद्धा धुवायला टाकलेले आहेत. तर ते मी चांगले पाण्यात भिजत वगैरे घालणार, म्हणजे स्वच्छ निघतात. आणि खूप असं धुवायला आपण जातो त्यावेळेस खूप असं वेळ लागत नाही, पटकन होऊन जातं. तर इकडे आर्याने आहे ते तिला स्कूलमधनं काहीतरी प्रोजेक्ट होता तिचा, तर ते बनवलेलं आहे चंद्र, आणि त्याच्यावर कपड्याने तिला असं डिझाईन मस्त वेगवेगळ्या कपड्यांनी केलेलं आहे. पण खाली फक्त त्याला अजून हे लावायचे आहेत, लटकन टाईपमध्ये आपण लावतो ना तसं. तर इकडे मग इकडे सगळं आहे ते टेबलवर जो काही पसारा असतो सकाळी जाताना, सगळी असं फणी, तेल, पावडर वगैरे सगळं तिथं ठेवलेलं असतं. तर ते सगळं होतं त्या जागेला ठेवायचं असतं. नंतर सगळं तिकडचं पुसून घ्यायचं असतं, कारण धूळ तरी रोजच येत असते, आपण रोज पुसतो तरी पण धूळ हे असतेच. मग नंतर तिथेच टिपॉय वगैरे सगळं व्यवस्थित केला. नंतर तिकडचंसुद्धा झाडू मारून घेतला, म्हणजे पुसून वगैरे घेतलं. नंतर रोज असं झाडू मारते सकाळी, असा एकदम परफेक्ट सगळा, म्हणजे टेबल खालून वगैरे. म्हणजे आता आपण रोजचं सकाळचं असं एकदा स्वच्छ झाडू मारला आणि नंतर दिवसभरात फक्त असं जो स्पेस, ओपन स्पेस आहे तिथून मारला तरी होऊन जातं. पण रोज असं टेबल खालून किंवा कपाटाखालून असं झाडू मारून घेते. तर रात्री हिने असं तो प्रोजेक्ट केलेला, तर त्याचेच काही कपडे वगैरे आहेत ते पडलेले आहेत. नंतर असं वरती बघून बघते कुठे जाळी वगैरे झाली आहे का, तर तीसुद्धा लागेचच काढून घेते. तर बघू शकता कचरा वगैरे किती आहे. ते कपडे वगैरे रात्री कट केलेले तिने, तर ते सुद्धा रात्रीच तसेच होते. मग ते सुद्धा असं काही झाडू वगैरे, मुली गेल्यानंतर मिस्टर कामावर गेल्याशिवाय मला असं झाडू वगैरे मारता येत नाही, कारण सगळेच घरात असतात, बिछाना असतो. नंतर असं काही नाही की माझं घर खूप मोठं आहे, छोटंसंच आहे, 1 RK, त्यामुळे मला त्याच्यातच सगळं हँडल करावं लागतं. तर इकडे किचनमध्ये आलेले आहे. इकडे जी भाजी काही शिल्लक होती तर ती मी काढून घेतली, सगळी भांडी रिकामी करून घेते. तर शाई आहे, तर त्याचं मला आता आज लोणी बनवायचं आहे, म्हणजे तूप करायचं आहे. तर शाई पण डब्बा साठला होता, तर सकाळीच मी ती बाहेर काढून ठेवली होती, मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ठेवली होती. म्हणजे तोपर्यंत थंड, खूप थंड असले की होत नाही पटकन, मग कामं आवरेपर्यंत ती व्यवस्थित रूम टेम्परेचरपर्यंत येते. तर इकडे शाई वगैरे आहे ती साठलेली होती, तर त्याचंसुद्धा लोणी असं काढून घेतलं आणि तूप आहे ते करून घेणार आहे. हे 15 दिवसातून एकदा तरी मला असं लोणी आणि तूप काढावं लागतं. कधी मुलींना लोणी आवडलं तर ते काढून ठेवते. दिशा खाते, आरू आमची खात नाही. दिशेला आवडतं लोणी वगैरे, तर ती यासाठी थोडंफार कधीतरी काढते. नंतर इकडे बघू शकता एवढे लोणी निघालेलं आहे, तर त्याचंच तूप वगैरे आता छान कडवून घेणार आहे मस्त असं. तर तुपाची भांडी आहेत ती खूप अशी चिकट होतात, त्यामुळे मी भांडी वगैरे आहे ती अशी म्हणजे आत्ताच नाही सगळी घासणार. जसं तूप वगैरे बनवून झालं, सगळं किचनवरचं आवरून झालं की मग मी भांडी घासते, कारण नंतर खूप चिकट चिकट होतात. तर तुपाची भांडी आहेत ती मी गरम पाणी असतं त्यानेच घासून धुवून घेते, म्हणजे काय होतं तर पटकन निघतं, खूप वेळ लागत नाही. तर बघू शकता इथं गरम पाणी मी करून घेतलेलं आहे हात वगैरे धुण्यासाठी. तर इकडे देवपूजा पण करायची आहे, तर देवासाठी पाणी घेते. तोपर्यंत बारीक गॅसवर मी तूप आहे ते कडवाय ठेवलेलं आहे. देवपूजा होईपर्यंत तूपसुद्धा छान असं कडवतं. मग इकडे बघू शकता तर थोडं बाकीचं आहे. मला असं थोडंसं खरपूस असं तूप आवडतं, असं एवढं कच्चं म्हणजे हे व्हाईट दिसतं एवढं मी काढत नाही. थोडंसं लाल झालं की मग मी तूप काढते, त्याचा वास पण छान येतो आणि दिसतानासुद्धा खूप छान दिसतं. आणि असं थोडंसं व्हाईट दिसतं तेव्हा काढलं की मग त्या तुपाचा वास असं तुपासारखा येत नाही, वेगळाच येतो. म्हणून मी थोडंसं खरपूस असं तूप काढून घेते. तर इकडे आता हे आपण ज्यावेळेस लोणी काढतो आणि जे राहतं दूध, दूध नाही त्याला ताक पण आपण म्हणू शकतो. आम्ही गावाला याचेच म्हणजे कढी वगैरे बनवते. तर असं खूप आंबट नसतं ते, थोडंसं नॉर्मलच असतं. आणि हे जर असंच ठेवलं असतं तर सकाळपर्यंत उद्यापर्यंत ते थोडं आंबट होईल. तर बघू शकता तूपसुद्धा छान असं कडलेलं आहे, मस्त खरपूस असं. तर आता हे पहिलं तूप आहे थोडंसं, तर ह्याच्यातच मी ते ओतून घेणार आहे. तर ही तुपासाठी किटली बनवलेली आहे, तर ह्याच्यातच मी तूप आहे ते गावावरून जरी दिलं तरी मी परत एकदा कडवते आणि ह्याच्यातच ओतून ठेवते. आमचं गावचंसुद्धा म्हशीचंच दूध असतं आणि गावचं पण तूप खूप छान टेस्टी असतं. तर एवढं झालेलं आहे तूप, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तूप आहे ते माझं तयार झालेलं आहे 15 दिवसाचं. कसं इथं दिशूला तिच्या पप्पांना वगैरे तूप खायला आवडतं, मला पण, कारण तांदूळ आहे तो आमचा बास हे आहे वासाचा इंद्रायणी, आणि त्याच्याबरोबर तूप, साखर, दूध, भात खूप छान लागतं. तर इकडे तूप पण झालेलं आहे. तर आता राहिलेले हे ताक आहे, तर त्याचं मी आता कढी बनवणार आहे. तर आता थोडंसं त्याला मुरवान आहे ते दुसऱ्या डब्यात काढून घेते, म्हणजे दुसरी शाई आहे ते त्या डब्यात साठवली तर होऊन जातं म्हणून. तर इकडे ताक आहे त्याला मी आता फोडणी देत आहे मस्त अशी. तर त्याच्या तेलामध्ये जिरं, मोहरी, नंतर लसूण, मिरची वगैरे ठेचून घेतलेलं आहे आणि थोडा कढीपत्ता आणि थोडी हळद टाकायची आणि नंतर जे ताक आहे ते ओतून घ्यायचं. आणि मस्त नंतर शेवटी ज्यावेळेस आपण गॅस बंद करणार आहोत त्याच्या थोडंसं आधी मीठ टाकायचं आणि गॅस बंद करून घ्यायचं, म्हणजे कढी आहे ती म्हणजे अशी फुटत नाही. तर इकडे मस्त अशी ताज्या ताकाची कढी बनवून घेतलेली आहे. त्यात मी पीठ वगैरे काही टाकलेलं नाही, कारण चांगलं घट्ट आहे दूध म्हणून. तर इकडे गरम पाणीसुद्धा करून घेतलेलं आहे, म्हणजे ती भांडी तुपाची वगैरे धुण्यासाठी. त्या तुपाच्याच भांड्यात मी गरम पाणी ओतलं, नंतर ते गाळून घेतलं आणि तेच मग परत त्या कढीमध्ये ओतलं. म्हणजे कसं काही वाया नाही घालवून द्यायचं आपल्याला, ते सगळ्यांना तशीच सवय असते. कोणतीच लेडी काहीच कोणतीच गोष्ट वाया घालवत नाही. तर इकडे मस्त असं ते ताकाचं भांडं वगैरे सुद्धा गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं आणि ते सुद्धा ओतून घेतलं. थोडी ह्याच्यात साखर टाकली ना तर चवसुद्धा छान येते. तर इकडे थोडी अजून हळद मी टाकलेली आहे आणि थोडीशी साखर पण टाकून घेते, म्हणजे चव आहे जसं, कारण साखर टाकतात कारण खूप आंबट असतं म्हणून, पण माझं आंबट नव्हतं तरी पण थोडंसं मी साखर. आणि आता गॅस बंद आहे, बघू शकताय उकळलेली आहे मस्त कढी अशी. जास्त अशी उकळून दिली की ती फुटणार आणि नंतर मग मी मीठ टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी कढीसुद्धा करून घेतलेली आहे.
आता हे गरम पाणी परत केलेलं आहे. ते जी काही तुपाची भांडी आहेत किंवा शाई साठवलेला डब्बा वगैरे सगळ्याला मी गरम पाणी ओतून ठेवलेलं आहे आणि सगळे बाकीची भांडी धुईपर्यंत ही गरम पाण्यात ठेवून दिली आणि नंतर भांडी वगैरे सगळी घासून धुवून घेतली आणि ही शेवटला ठेवली भांडी आहेत ती धुण्यासाठी. आणि गरम पाण्यानं कसं पटकन निघतात, थोडा 2 मिनिट म्हणजे थोडा वेळ लागतो, पण गरम पाणी असेल ना पटकन असं चिकट होत नाही आणि सगळे स्वच्छ भांडी निघून जातात. तर भांडी वगैरे सगळी धुतली स्वच्छ मस्त अशी. नंतर गॅस शेगडी वगैरे आहे तीसुद्धा स्वच्छ अशी घासून धुवून घेतली, कारण खूप असं चिकट म्हणजे असं उडालेलं तेल वगैरे, त्यामुळं सगळं स्वच्छ धुवून घासून स्वच्छ करून घेतलेले आहे. तर मी अशा पद्धतीने जे काही माझे तुपाची भांडी वगैरे असतील किंवा शाई साठवलेला डब्बा वगैरे असेल तर मी असं स्वच्छ करते 15 दिवसातून एकदा. गरम पाण्यानं स्वच्छ केलं की पटकन होऊन जातं आणि खूप असं कंटाळा पण येत नाही, कारण तुपाची भांडी घासायची म्हटलं खूप असं वैताग येतो, नको वाटतं, म्हणून गरम पाण्यानेच मी स्वच्छ करून घेते. तर इकडे किचन ओटासुद्धा क्लीन झालेला आहे, मस्त असं किचन वगैरे सगळं स्वच्छ धुवून पुसूनसुद्धा घेतलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे जे मी मिशोवरून ऑनलाईन मागवलेले आहेत किचन क्लिनिंगचे जे टॉवेल आहेत, त्याने खूप छान असं निघतात किचन वगैरे, म्हणजे असं ओटा वगैरे पुसायला वगैरे एकदम सुकू आणि युजफुल पण आहेत, म्हणजे आपण नंतर हे धुवून परतसुद्धा वापरू शकतो. Thank you video बघितल्याबद्दल. Bye bye.